नमस्कार, welcome to Max Woman. Max Woman म्हटलं की महिलांना जिथे कुठे आपल्या माहेरची माणसं भेटतात तिथे एकदम जिव्हाळा, ओलावा अचानकपणे जाणवतो. म्हणजे रस्त्यानं चालताना किंवा ओळखीच्यांमध्ये कुणी आपल्या माहेरचं असेल तर त्यांना फार कळवळा येतो. पण हा कळवळा का बरं येतो? खरंच त्यांचा तसा काही उपयोग असतो का? तर तसं पाहिलं तर अगदी नसतो. पण तरी हा जिव्हाळा का वाटतो? आता हे झालं माहेरच्या माणसांबद्दल. पण अनेकदा भारतामध्ये असं होतं की जगामध्ये कुठेतरी काहीतरी होतं आणि हा माणूस भारतीय origin चा आहे किंवा याचे पूर्वज कधीतरी भारतामध्ये राहिले होते, अशा पोस्ट वारंवार आपल्याकडे फिरताना दिसतात. आणि असं काही झालं की अचानकपणे भारतीयांचं ममत्व जागं होतं आणि त्या माणसाला प्रसिद्धी जोरदार मिळते. पण असं का होतं? आणि असं होत असेल तर याच्या मागे फक्त जिव्हाळा, ममत्व एवढ्याच गोष्टी असतात की त्याच्या पलीकडे आणखीन काही असतं? आता तुम्ही म्हणाल ही सगळी आपण चर्चा का करतो आहे, तर डोनाल्ड ट्रम्प यांनी आपले जे उपराष्ट्रपती पदासाठी जे उमेदवार घोषित केलेले आहे त्या उमेदवारांचा विवाह जो आहे तो भारतीय origin असलेल्या महिलेशी झालेला आहे. तर आता अशा पद्धतीच्या पोस्ट ज्या आहेत त्या प्रचंड प्रमाणात Viral होताना दिसत आहेत. पण ह्या origin चा नक्की फायदा काय असतो किंवा तोटा असतो का, या सगळ्या विषयावर आपण चर्चा करतो आहोत. आणि त्यासाठी मी आज निमंत्रित केलेलं आहे महेश झगडे यांना. महेश सर, स्वागत आहे तुमचं मॅक्स वुमन मध्ये. आपण नेहमीच वेगवेगळ्या विषयांवर भेटत असतो. आज हा विषय जो आहे तो म्हणजे इंडी ओरिजिनलचा आहे. अनेकदा असं होतं की जगात काहीतरी होतं आणि मग अचानकपणे हा माणूस भारतीय आहे म्हणून खूप कळवळा लोकांना एकदम अचानकपणे जागा होतो. आणि आज याच्यासाठी निमित्त ठरलेले आहे या डोनाल्ड ट्रम्पचे उपराष्ट्रपती जे आहेत त्यांचा ज्यांच्याबरोबर विवाह ठरलेला आहे त्या महिलेचा, त्या खूप प्रमाणात Viral होताना दिसत आहेत, वेगवेगळ्या पोस्ट येताना दिसत आहेत. तर यामागे खरंच हे जे व्हिडिओज असतात किंवा हे पोस्ट असतात हे Viral होण्यामागे नक्की काय हेतू असू शकतो किंवा तो हेतू असावा का, किंवा भारतीय लोकांना खूपच ममत्व आहे का आपल्या origin विषयी, तुम्हाला काय वाटतं?
प्रियदर्शनी, एक आहे की हा जो विषय आहे हा आत्ताचा नाही आहे. खूप यापूर्वी ज्यावेळेस कमला हॅरिस उपाध्यक्षांचा त्यावेळेस त्यांनी जो बायडन बरोबर त्यांना उमेदवारी मिळाली, किंवा नंतर ऋषी सुनक हे युकेचे, इंग्लंडचे किंवा मग यापूर्वी आपल्या मॉरिशसमध्ये आपले पंतप्रधान Indian origin चे होते किंवा बरेचसे मंत्री त्याच्यामध्ये, किंवा मग कॅनडामध्ये बरेचसे त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये काही Indian origin चे लोक असे असतात. आणि त्यापूर्वी मग अनेक ठिकाणी असे काही असतात आपले लोक त्यामध्ये. अलीकडे एकतर ज्यावेळेस समाज माध्यम आली त्यावेळेस प्रत्येक व्यक्तीला व्यक्त होण्यासाठीचं आणि त्याच्यासाठी काही पैसे गरज पडत नाही किंवा कोणाचे तिथे वशिला लागत नाही की मला व्यक्त व्हायचं, त्यामुळे प्रत्येकजण व्यक्त होतो. आणि हे व्यक्त होताना मग असं होतं की आता भारतीयांनी जग काबीज करायला घेतलेलं आहे, अशी एक अशा प्रकारची एक तिथे हे होतं की अरे आता तर आमच्याच ह्याचा पंतप्रधान आणि तो विशेष म्हणजे हिंदू आहे आणि तो मग इंग्लंडने ज्यांनी आमच्यावर राज्य केलं तिथला पंतप्रधान होणार आहे, किंवा मग अमेरिकासारख्या मोठ्या असं बलाढ्य राष्ट्र आहे तिथल्या व्हाईस प्रेसिडेंट होणार. आणि याच्यामुळे मग कुठेतरी असं असतं की आपण आता जग काबीज केलं आहे किंवा मग आपल्याला फायदा होणार आहे. मला वाटतं की हे जे आहे हे काही फार मोठ्या प्रमाणात लोक असतात असं नाही आहे, हे फार थोडे असतात, पण हे लोक निश्चितपणे आहेत की ज्यांना असं वाटतं की आता तिकडे कोणीतरी भारतीयांनी चांगलं पद मिळालं आणि म्हणून मग कुठेतरी आता काहीतरी भलं होणार आहे किंवा आपल्याला भारताला फायदा होणार आहे. आता खरं म्हणजे याचं की प्रांजळपणे याचं अनालिसिस केलं पाहिजे की असं काही खरंच होतं का की आपल्या भारतीय तिथे कोणी जर गेला आणि आताचं जे जे.डी. व्हॅन्स हे जे ट्रम्पचे त्यांचे उपाध्यक्ष बाबतचे उमेदवार त्यांनी जाहीर केलेले आहेत ते स्वतः तर नाही, त्यांच्या पत्नी आहेत. तर पत्नी भारतीय याच्या असते डिसेंट असताना सुद्धा इतका आता लोकांना झालं की अरे आता त्यांच्या पत्नी झाल्या, म्हणजे याचा अर्थ असा की सगळं अमेरिका आपल्या बाजूने यायला आलंय किंवा इंग्लंड त्यावेळेस आपल्या बाजूने आलं होतं, किंवा हे असं काही नसतं. याच्यामध्ये असं असतं की तिथे गेल्यानंतर आणि हे सगळे जे देश आहेत विशेषतः अमेरिका आहे, अमेरिका हा पूर्णपणे मायग्रंट लोकांचा आहे. हे युरोपमधून आणि विशेषतः इंग्लंडमधून इकडून गेलेले लोक तिथे मायग्रंट झालेले आहेत, त्यामुळे ते एक मोठं असं मायग्रेशनच्या मधून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना त्याचं काही फार कौतुक असं नाही. उदाहरणार्थ बराक ओबामा ते स्वतः सुद्धा केनियन डिसेंटचे आहेत, ते तर प्रेसिडेंट झाले होते, त्यामुळे ते प्रेसिडेंट झाल्यामुळे काही सगळ्या केनियाचा उत्कर्ष झाला असं काही आहे का? तर असं काहीही होत नाही. त्यामुळे मला वाटतं हे सगळं कोत्या बुद्धीचं असतं.
बिलकुल दिसत नाही.
आणि मग अर्थात हे जर आपल्याकडे लागू करायचं झालं तर आपल्याकडे असं एक उदाहरण होतं की एक इटालियन महिला या देशाच्या पंतप्रधान होण्याची शक्यता निर्माण झाली होती, त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात वादळ झाले की नाही नाही परदेशी महिलेने किंवा परदेशी व्यक्तीने या देशाचा पंतप्रधान होणार आहे. म्हणजे डबल स्टँडर्ड जसे आपल्या तयार होतात ते समाजामध्ये की परदेशात जाऊन आपल्या लोकांनी हे काहीतरी करावं, काबीज करावं, पण आपल्याकडे कोणी येऊ नये. मला वाटतं की हे मॅच्युरिटीचं उदाहरण नाही आणि अर्थात ह्याच्यामध्ये सगळे लोक असतात असं नाही आहे, पण एक सबस्टॅन्शियल वर्ग याच्यामध्ये असतो, हे सुद्धा वास्तव नाकारून चालणार नाही. पण त्याचा फायदा होतो का नाही हे खरं चर्चेचा विषय. मला जर तुम्ही विचाराल की याचा फायदा होतो तर मला असं वाटतं की याचा काहीही फायदा मला तरी दिसून येत नाही. कारण त्या देशाची त्यातलं संविधान असतं, त्या देशाची कार्यपद्धती असते आणि त्या देशामध्ये जे काही चाललेलं असतं त्या बाबतीत हे जो माणूस किंवा व्यक्ती तिथपर्यंत पोहोचलेली असते ते एकरूप झालेली असते. ते काही भारतामधून गेलो म्हणून तसं तसं नाही, ते एकरूप झाल्यामुळेच त्यांना ते ऍक्सेप्ट केलेलं असतं आणि मग एकरूप जर झालेले नसतील तर त्यांना कदाचित तिथपर्यंत ते पोहोचणार पण नाही आहेत. त्यामुळे त्यांचा आणि भारताचा तसा काही संबंध असा भावनिक संबंध असू शकत नाही. त्यांना ते वास्तव जे असतं ते प्रशासकीय वास्तव असतं, शासकीय वास्तव असतं आणि त्यामुळे ते फार काही करू शकतात असं मला असं वाटत नाही आणि काही करण्याचे त्यांच्या डोक्यात येणारही नाही, कारण त्यांनी त्या देशाला ऍक्सेप्ट केलेलं असतं आपला देश म्हणून. त्यांचा भारत आपला देश नाही तर तिथला जो आपला देश आहे आणि त्यामुळे मला वाटतं की फार फरक पडत नाही. फरक जर पडत असेलच तर मला असा आणखी एक फरक वाटतो की कदाचित भारताच्या बाबतीत जर काही भूमिका घ्यायची वेळ आली तर आपण दुजाभाव करून भारताची भूमिका, भारताच्या बरोबरची भूमिका घेतोय का असं दिसू नये म्हणून कदाचित ते भारताच्या बाबतीत जास्त जिव्हाळा दाखवू शकणार नाहीत असं सुद्धा होऊ शकतं, अशी एक त्याच्यामध्ये भीती असते. त्यामुळे मला वाटतं की ही जी चर्चा होते समाज माध्यमामध्ये ती चर्चा खरं म्हणजे की अनाठाई आहे आणि मला वाटतं की अशी चर्चा होणं ही काही फार मॅच्युरिटीचं लक्षण नाही.
आपण साधारणतः social media वर बघतो की बऱ्याचदा तो ट्रेंड तयार होताना दिसतो की चार लोकांनी काही पोस्ट केली की पाचवे लोक, सहावे लोक, बऱ्याच थोड्या अनुषंगाने का होईना पण कंटेंट सेम असतो, हेडिंग सेम असतं. खास करून ट्विटर आणि फेसबुकवर दोन ओळींचं जरी असलं तरी बऱ्यापैकी सेम असताना दिसतं. मग भारत अशा ह्या पद्धतीच्या पोस्टचं विक्टिम बनतोय का, किंवा भारतीयांना का सतत असं म्हणजे हा जिव्हाळा वाटत राहतो की कुठले तरी कुणीतरी झालंय तर त्याचं origin महाराष्ट्रीयन आहे, कोकणी आहे किंवा भारताशी रिलेटेड आहे. कमला हॅरिस जेव्हा विजेत्या ठरल्या होत्या त्यावेळेस आपण बघतो की social media त भारतातलं असं कोणी शिल्लकच राहिलं नव्हतं की ज्यांनी त्यांच्याबद्दल काही बोललं नाही असं म्हणायला हरकत नाही. आणि जेव्हा आपण अभ्यास केला तेव्हा बऱ्याचदा असं लक्षात आलं की कमला हॅरिसचं विचार पद्धती ही अगदी वेगळी आहे आणि त्यांनी कधी या पद्धतीनं कधी उल्लेखही त्यांनी केलेला आपल्याला त्यांच्या कुठल्याही भाषणात आपल्याला दिसून येत नाही. पण ज्या पद्धतीनं एक लाट आलेली होती तर हे भारतीय असा विचार का करतात? सतत कुठल्या तरी गोष्टीचं origin शोधत राहणं आणि ती मानसिकता social media मध्ये असणं हे घातक आहे का?
हे निश्चितपणे घातक आहे आणि भारतीय संस्कृतीमध्ये मला वाटतं की विशेष करून नॅरेटिव्ह हजारो वर्षापासून तयार करण्यात आलेला आहे की याच्यामध्ये काही ठराविक अशा गोष्टी असतात की ते नॅरेटिव्ह त्याच्या आजूबाजूला जाऊच नये, एका चाकोरीमधून जावं असं होतं. उदाहरणार्थ जर आपण असं मायग्रेशनच बघितलं की परदेशामध्ये जाऊन आपण काबीज करणं किंवा परदेशस्थ लोकांनी भारतावरती येऊन राज्य करणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या खरं म्हणजे की आक्रमण काही भारतावरच झाली तसं नाही, वेगवेगळ्या देशावरती वेगवेगळ्या देशांनी आक्रमण केलेली आहे किंवा मायग्रेशन वेगळ्या देशांनी वेगळ्या देशावरती केलेलं आहे. भारत त्याला एक्सेप्शन असं असायचं कारण नाही. पण काय होतं की इथे नॅरेटिव्ह जे तयार झालेलं आहे की पूर्वी असं होतं आपल्याकडे नॅरेटिव्ह की आपण सात समुद्र हे करून बाहेर जायचं नाही, कारण ते पाप असतं. असं एक आपलं कल्चर झालं, तो संस्कृती झाली होती.
अपशकून पण मानला जात होता तो.
अपशकुन होता आणि त्याच्यामुळे मग जर कोणी केलं तर त्याच्यासाठी काही ते पापक्षालन करण्याचे काही विधी असे असं असं त्याच्यामध्ये असं सांगितलं जातं. मला तर त्याच्यामध्ये विशेष काही माहिती नाही, पण असं सांगितलं जातं. अशा संस्कृतीचं जे ज्यावेळेस ज्या देशामध्ये संस्कृती असते आणि अशा संस्कृतीमधून जर कोणी तिथे जाऊन जर काबीज करत असेल तर मला वाटतं की ही पुन्हा दुटप्पीपणाची भूमिका आहे. जर तुमची हजारो वर्षाची संस्कृती अशी आहे की परदेशात जाऊन आपण काही करायचं नाही, जायचं नाही, आणि आता जर कोणी जाऊन तिथे काही करत असेल तर ते आपलं आहे असं म्हणायचं, मला वाटतं हा दुटप्पीपणाचं नॅरेटिव्ह तयार करण्यात आलेलं आहे. हे खरं म्हणजे की मायग्रेशन किंवा लोकांचं एका देशातून दुसऱ्या देशामध्ये जाणं हे काही आत्ताची गोष्ट नाही आहे. भारताच्या बाबतीमध्ये तर फार एक जुना विषय आहे आणि तो विषय म्हणजे की आर्य कुठून आले, कधी आले. आता हे आर्य आले हे खरं म्हणजे हे नॅरेटिव्ह असायचं काही कारणच नाही आहे. कारण आर्य कुठून आले, काय आले, कोण होते, हे सेपरेट करायचे काय कारण आहे? कारण असं आहे की संपूर्ण मानव जातच ही मायग्रेशनमध्ये मोडमध्ये आहे. सुमारे 70-75 हजार वर्षापासून माणूसच खरं म्हणजे 2 लाख वर्षापूर्वी ईस्ट आफ्रिकेमध्ये त्याची उत्पत्ती झाली होमोसेपियन म्हणून, आणि तो मायग्रेट होत राहिला, विशेषतः अरेबियन कंट्रीजमधून आणि ईस्टर्न वर्ल्ड, चायना, भारत आणि मग ऑस्ट्रेलियाच्या बाजूला गेला आणि मग युरोपमध्ये गेला. तर तसं मायग्रेशन तिथून झालेलं आहे. त्यामुळे आपण सगळेजण हे खरं म्हणजे ईस्ट आफ्रिकेमधलेच आहोत. मग ईस्ट आफ्रिकन लोकांनी म्हटलं पाहिजे का की भारताचा पंतप्रधान आमचाच आहे, अमेरिकेचा पंतप्रधान आमचाच आहे, जपानचा पंतप्रधान आमचाच आहे, मग किती मागे जायचं? आणि मग आर्यन तिथून आले, मग द्रविड सुद्धा इथले नाही आहेत का कोणीच, भारतातला कोणीच इथला नाही, आपण सगळे आफ्रिकेतले आहोत. फक्त टाइम फ्रेम वेगळी असते. तर टाइम फ्रेम कोणी सांगितलं की हीच टाइम फ्रेम धरा म्हणून? आणि हे मायग्रेशन एकदा झालेलं नाहीये, हे वेगवेगळ्या टप्प्यामध्ये झालेलं आहे. आणि ते टप्प्यामध्ये कसं झालेलं आहे, हे जेनेटिक जे फिमेल मायटोकॉन्ड्रियल DNA असतो त्याच्यावरून ते मॅपिंग झालेलं आहे की आपल्या ह्याच्यामध्ये कधी कधी मायग्रेशन झालेलं आहे, ते कुठून कुठे लोक गेलेले आहेत. आणि तिच्या पूर्वीचे जे माणसाच्या जात प्रजाती होत्या की जे निअंडरथल असतील किंवा डेनिसोवन्स असतील, यांच्याशी त्यांचं कसं इंटरब्रिडिंग झालं, हे सगळं शास्त्र आहे, सायन्स आहे, प्रूव्ह झालेलं आहे. त्यामुळे मायग्रेशनमुळे कोणीतरी गेलं आणि तो आपला आहे. आपला कोण? आपण सगळे एकच आहोत, आपण सगळे ईस्ट आफ्रिकन आहोत, हे इतका त्याचा खरा मतितार्थ आहे. त्यामुळे मला वाटतं की या देशाचे नॅरेटिव्ह बिंबवलं गेलेलं आहे आणि त्याचे परिणाम असे दिसतात की कोणीतरी एखादं हाय पोस्ट जर तिकडे ऑक्युपाय केलं की तो आमचा आहे असं म्हणण्याचं. मला वाटतं की आपण सगळेच आपले आहोत, असं काही कोणी तो हा त्यांचा आणि आपला हा फरक माणसामध्ये तरी करणं मला वाटतं की हे अशास्त्रीय आहे, असंस्कृत आहे.
साधारणतः अपडेट्स मिळणं किंवा आपण म्हणू की इंटरनॅशनल न्यूज मिळणं हे त्या मानानं फार फास्ट झालेलं आहे, खास करून social media च्या माध्यमातून. त्यामुळे टिप ऑफ म्हणता येईल किंवा अगदी क्लिक ऑफ पण आपल्याला म्हणता येईल की ती माहिती तुमच्यापर्यंत येऊन पोहोचते. पण त्याचा वापर तुम्ही कसा करता आहात हेही बघण्याजोगं आहे. आणि दुसरं एक सगळ्यात महत्वाचं की जेव्हापासून social media आलेला आहे तेव्हापासून हे origin शोधण्याचे प्रकार हे वाढलेले आहेत का आणि हे कशामुळे वाढलेले आहेत?
Origin शोधण्याचे प्रकार का म्हणजे काही ठराविक,
म्हणजे आपण हे बघू शकतो की हिस्ट्री, त्याचं संशोधन होणं हे या आधी स्ट्रीम्स होत्या तिथे सुरू होतं, संशोधन सुरू होतं, पण ज्या पद्धतीनं social media वर ओरिजिन्स आणि याच्यावरचे वादविवाद रंगताना दिसतात ते डेफिनेटली वैचारिक नाही हे आपल्यालाही कळतं. मग अशा वेळेला अशा गोष्टींमध्येची जी एंगेजमेंट आहे ती अचानकपणे वाढलेली आहे का, हा माझा ऍक्च्युअली प्रश्न होता.
तर ही जी एंगेजमेंट आहे social media वरची, ही एंगेजमेंट काही स्वतःची व्हॉलंटरी नाही आहे, स्वयंस्फूर्तीने हे एंगेजमेंट नसते social media वरची. कोणीतरी त्याला फीड करत असतं आणि ते फीड करताना त्याच्यामध्ये निश्चितपणे एक त्याचं नॅरेटिव्ह आणि त्याचं ऑब्जेक्टिव्ह ठरलेलं असतं की आपल्याला हेच नॅरेटिव्ह social media च्या माध्यमातून तयार करायचं आहे आणि त्या पद्धतीने मग तो social media चाललेला असतो. मग तिथे social media फ्लड केला जातो, तशा पद्धतीने ओरिएंटेड केलं जातं आणि तशा पद्धतीने टूल्स वापरून मग त्याचा तो स्प्रेड पण केला जातो. तसं असेल की उदाहरणार्थ की आता भारतीय लोक आता जगामध्ये प्रभुत्व गाजायला निघालेले आहेत आणि आत्ताच्या ह्या टाइम फ्रेममध्ये ते निघालेले आहेत, असं एक नॅरेटिव्ह सुरू केलं होतं. असं सुरू केल्यानंतर मग अरे पूर्वी झालं नाही मग आत्ताच होतोय, असं एक त्याच्यामध्ये काही होऊ शकतं. त्यामुळे हे नॅरेटिव्ह social media हे सुद्धा तसं काही इंडिपेंडंट नाही आहे. आता सगळ्या social media चा आणि तुमच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा टेक्नॉलॉजीचा सगळ्यात मोठा धोका असा आहे की आपण म्हणतो की आपल्याला आता स्वातंत्र्य मिळालेले social media वरती व्यक्त होण्याचं, पण ते स्वातंत्र्य हिरावून गेलेले हे कोणाच्या लक्षातच येत नाही. आपल्याकडे काहीतरी असं असॉल्ट होतोय माहितीचा, जी माहिती आपल्याला सबकॉन्शियसली येते आणि मग ते आपण स्प्रेड करत राहतो की आपल्याला ते योग्य आहे असं वाटतं. आणि याच्यातली बरीचशी माहिती अशी असते की ते त्याचा काहीतरी उद्देश वेगळा असतो, त्याला पोस्ट ट्रूथ म्हणतात, की जे असत्य आहे पण त्याला सत्याचा मुलामा देऊन, भावनात्मक मुलामा देऊन तो स्प्रेड केला जातो. आणि त्याचाच भाग म्हणजे मग हा कुठला आहे की परदेशी आपण काय काबीज करायला निघालेलो आहोत, आता आपलं सगळीकडे वर्चस्व होणार आहे. तर हे सगळं त्याच्यामध्ये मला वाटतं की हे social media हा एक टूल झालेला आहे कॉग्निटिव्ह अनालिटिक्स आणि या सगळ्या गोष्टीमधून तितकासं इंडिपेंडन्स नाही. कोणाची तरी आपण तिथे री ओढतो आहोत, social media हा कोणाचा तरी री ओढतो आहोत. आणि मग social media मध्ये सुद्धा आता आपण काय करतो आहोत याच्यासाठी वेगळी मुवमेंट जर झाली नाही तर हे कुठे प्रकरण जाऊन पोहोचेल मला तरी सांगता येत नाही.
अगदीच. खरं तर मुळात एक आहे की आपली एंगेजमेंट ही कुठल्या कारणासाठी आहे आणि ती आपल्याला बेनिफिशरी आहे का हेही बघितलं पाहिजे, कारण social media एक अतिशय पॉवरफुल माध्यम आहे ज्याद्वारे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे माहितीही गोळा करू शकता, अनेक गोष्टी शिकू शकता. पण शेवटी चाकू हा भाजी चिरासाठी वापरायचा की कुणाचा खून करण्यासाठी वापरायचा हा ते चाकू ठरवत नाही, ते चाकू जो चालवतो तो ठरवतो. त्याच्यामुळे आपण नक्की काय पोस्ट करतोय, कशासाठी पोस्ट करतोय आणि अगदीच शेवटी मानवीय भावभावना ज्या आहेत त्याच्यातनं होणारच कुणाबद्दल तरी प्रेम वाटणार आणि त्या प्रेमापोटी आपण जे लिहितोय त्याची खरंच गरज आहे का याचा एकदा विचार करा. मी असं म्हणेल की पोस्ट करण्याआधी दोनदा विचार करा आणि मग पोस्टवर बटन दाबा. Thank you so much sir. किती सहज वाटणारी अशी ही कृती आहे, पण त्या कृतीमागेच्या नंतरचे जे इम्पॅक्ट आहेत आणि त्याच्या आधीची जी प्रोसेस आहे या सगळ्यांवर तुम्ही इतक्या इन डिटेलपणे आम्हाला सांगितलं आणि सहज वाटणारी किंवा Viral होणारी एखादी गोष्ट याच्या मागे नक्की काय असू शकतं हे डिकोड करून सांगितलं, त्याबद्दल thank you so much.
Thank you.